नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. बातमी आहे अन्यायाची. काकांचे अमानवीय कृत्य, वडिलोपार्जित घरावर ताबा मिळवण्यासाठी पुतणीला घराबाहेर काढले, सर्व घरातील वस्तूही फेकल्या, शिवीगाळ करीत धमकी दिली. वडिलांचे छात्र हरपल्याच्या नंतर आधार बनण्याऐवजी पुतणीला घराबाहेर काढण्याचा अमानवीय प्रकार काकाकडून झाल्याची धक्कादायक घटना MIDC police station अंतर्गत रमाबाई नगर जयताळा परिसरात समोर आलेली आहे. आरोपी काका मोरेश्वर नितनवरे आहे. त्यांच्यावर BNS कलम 115(2), 352 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडिलोपार्जित घरावर तीन भावांचा हक्क आहे, मात्र दोन भाऊ हक्क दाखवत एका भावाच्या मुलांना, तीन मुलांना मानसिक त्रास देत आहे. ऐकूया पुढील बातमी. वडिलोपार्जित घरावर ताबा मिळवण्यासाठी काका मोरेश्वर नितनवरे यांनी पुतणी व तिच्या भावंडांना धमकावून घरातील सामान बाहेर फेकून दिल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून पुढील कारवाईसाठी न्यायालयाचा मार्ग दाखविण्यात आला. प्राप्त माहितीनुसार अर्जदार मीनाक्षी बोरकर ही प्रगती थूल यांची बहीण असून ती सध्या नागपूर येथील जयताळा परिसरात आपल्या भावासह वडिलोपार्जित घरात राहत आहे. सदर जागेचे हिस्से वाटप अद्याप झाले नसल्याने न्यायालयात वाद सुरू आहे. या घराची खरेदी अर्जदार हिच्या वडिलांनी केली होती. त्या अनुषंगाने तिला हक्काचा वाटा मिळावा यासाठी तिने न्यायालयात दावा केला आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी प्रगती थूल ही बहिणीस भेटण्यासाठी घरी आली असता काका रामेश्वर नितनवरे यांनी अचानक घरी येऊन हे माझ्या वडिलांचे घर आहे, तुला इथे राहायचे नाही अशी धमकी दिली. त्याचप्रमाणे शिवीगाळ करीत धक्कामुक्की करत घरातून बाहेर जाण्यास भाग पाडले. यावेळी समज देण्याचा प्रकार केला असता त्यांनी कोणतीही समज न घेता पुन्हा अपमानजनक वर्तन पुतणीसोबत केले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोरी माने यांनी सदर प्रकार हा अदखलपात्र असून कलम 115(2), 352 BNS नुसार कोर्टात दाद मागण्याचा सल्ला दिला आहे. गुन्हा मात्र एकाच काकावर केला, दुसऱ्या काकावर नाही असा प्रश्न तक्रारकर्त्या पुतणीने केला. रामेश्वर नितनवरे हे रिटायर्ड पोलीस असल्याने त्यांच्यावर MIDC police प्रसन्न आहे का असाही सवाल पोलिसांवर केला आहे. तक्रार तशी दोन्ही काकावर केली असल्याचेही त्यांनी सांगितले. शिवाय मात्र पोलिसांनी एकाच काकावर गुन्हा दाखल केला आहे. काका मोरेश्वर नितनवरे यांनी घरातील वस्तू अक्षरशः बाहेर फेकून दिल्या व दुसऱ्या काकाने रामेश्वर नितनवरे पुतणीच्या भावाला घरी येऊन धमकी दिली की आम्ही तुम्हाला इथे राहून देणार नाही, तुम्हाला इथून जावे लागेल अशी धमकी दिली.
आपण बघू शकता व्हिडिओमध्ये काकांनी पुतणीचे सर्व भांडे घराबाहेर फेकून दिलेले आहे. हे आपण बघू शकता. हे चित्र दृश्य जे आहे या पुतणीला बेघर करण्याचा प्रयत्न काकांनी केला या दृश्यामध्ये दिसून येत आहे. विशेष म्हणजे हे दोन्ही काका त्यांच्या वडिलांच्या म्हणजेच पुतणीच्या आजोबांच्या दुसऱ्या घराबाबतही याच पद्धतीने पुतणीच्या भावंडांना फसून विश्वासघात करीत नावावर करून घेतले असा आरोपही काकांवर करण्यात आलेला आहे. पुतणी प्रगती थुल, मीनाक्षी बोरकर व भाऊ अमृत ज्ञानेश्वर नितनवरे यांचा दावा आहे की वडिलांच्या मृत्यूनंतर काकांनी मदत करायची सोडून उलट त्रास देण्यास सुरुवात केली. आधी दोन्ही काकांमध्ये वाद होता, मात्र आता एकत्र येऊन पुतणीच्या कुटुंबास त्रास देत आहे. या प्रकरणी MIDC police स्टेशनमध्ये पूर्वीही एकमेकावर तक्रार दाखल झाल्या होत्या. मात्र आता पुतणीला प्रत्यक्ष धमकी देणे, मारहाण करणे, घराबाहेर काढणे यामुळे हे कौटुंबिक प्रकरण आता गंभीर झालेलं आहे. ऐकूया आता दोन्ही बहिणी काय म्हणाल्या आणि शेजाऱ्यांचं सुद्धा काय मत आहे.
मी मीनाक्षी नितीन बोरकर आणि माझ्या वडिलाचं नाव ज्ञानेश्वर नितनवरे, लहानवाला रामेश्वर नितनवरे आणि मोठा मोरेश्वर नितनवरे. आम्ही इथे 40 वर्षापासून राहत आहोत, तरी तो आला आणि आमच्या सामान फेकलं त्यांना. इथं राहत आहोत आम्ही आणि त्याची प्रॉपर्टी आहे, त्याचं शेती आहे, मोठ्या काकाची, मोठ्या रामेश्वर नितनवरेची शेती आहे, मोरेश्वर नितनवरेची पण शेती आहे, त्यांचे घर आहे, प्लाट आहे त्यांचं, तिकडे पण आहे, भजन घर आहे एक. माझ्या आजोबाचे दोन घर आहे, चंद्रबा नितनवऱ्याचे, त्यांचे दोन घरं आहेत, पण त्याही घरावर त्यांनी इलिगलपणे आपल्या नावावर केलं आहे आणि इथून आम्हाला हकलत आहेत. तर आम्हाला म्हणजे आम्ही आपल्या वडिलाच्या घरी येऊन नाही का? आमच्या वडिलाचा आमचा पुरा हक्क आहे. तर ते म्हणत आहेत की तुम्ही कोर्टातून घ्या, असं घ्या. आणि आम्हाला मला म्हटलं की तू कशाला आली बा म्हणून इथं, आणि मला पण त्यांना धक्काबुक्की केली, ताईला पण मारलं त्यांना. पोलीसवाले काही ऍक्शन घेऊन नाही राहिले आहेत. तर आम्हाला असं वाटते की आम्हाला दोघाही बहिणीला न्याय द्या म्हणून, आम्ही तिघही जण मिळून राहतो इथं, तर आम्हाला न्याय द्या म्हणून माझी हेच इच्छा आहे.
मी प्रगती विनोद थूल, जयताळा येथील रहिवासी असून MIDC police station इथे येते जयताळा परिसरामध्ये. आणि मी चंद्रभान ज्ञानेश्वर नितनवरे यांच्या इथे घरी राहते आणि हे संपूर्ण घर त्यांच्याच नावावर आहे आणि टॅक्स पण त्यांच्याच नावावर येते. आणि आम्ही इथे 40 वर्षापासून राहतो. माझा भाऊ पण इथेच राहते आणि मी पण इथेच राहते. आणि माझे मोठे काका आणि लहान काका इथे येऊन यांनी माझं सामान फेकलं आणि ते म्हणाले की हे आमच्या हक्काचं आहे, इथनं घराच्या बाहेर जा. आणि त्यांनी माझं सामान पण फेकलं आणि मला मारण्याच्या पण धमक्या दिल्या. आणि याच्या आधी पण पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लेंट दिलेली होती, तर पोलिसांनी त्यांना पण सांगितलं होतं की तुम्ही तिथे जाऊ नका, तुमच्यावरती कारवाई झालेली आहे. तरी पण त्यांनी ऐकलं नाही आणि इथे येऊन आम्हाला धमक्या दिल्या आणि मारहाण केली.
तुमच्या बाबाचा पण हिस्सा याच्यामध्ये काय? बाबाचं नाव काय?
माझ्या वडिलांचं नाव ज्ञानेश्वर नितनवरे.
तुम्ही किती भाऊ आहे?
आम्ही 2 बहिणी आणि एक भाऊ. माझा भाऊ इथेच राहतो.
या रूममध्ये तुम्ही राहता?
हो, या रूममध्ये, बाजूच्या रूममध्ये.
किती किती वर्षापासून?
40 वर्षापासून.
आज सकाळी काय घडलं मग?
आज सकाळी माझे लहान काका आले, माझ्या भावाला त्यांनी अमृत नितनवरे.
काय नाव आहे त्यांचं?
रामेश्वर नितनवरे हे सकाळी आले आणि त्यांनी माझ्या भावाला धमकी दिली की तू इथनं आपलं पार्टिशन कर, नाही तर हे सगळं मी माझ्या नावावर करेन आणि तुला पण इथे राहू देणार नाही, तुला पण इथून खाली करायला लावेल म्हणून. आणि माझा भाऊ इथे 40 वर्षापासूनच राहतो.
रूमचं लॉक कोण तोडलं?
मोरेश्वर नितनवरे यांनी.
आणखी सोबत कोण कोण होतं त्यांचं सांगा ना.
ते एकटेच होते आज मोरेश्वर नितनवरे.
त्यांच्यासोबत कोण कोण होतं? बाकी आणखी लोक आले होते त्यांच्यासोबत?
नाही, बाकी लोक नव्हते. याच्या आधी जी मी कंप्लेंट केली होती त्या कंप्लेंटमध्ये सचिन नितनवरे, त्याची मिसेस नंदिनी नितनवरे आणि त्याची भावाची मिसेस प्रीती नितनवरे या दोघींनी लॉक तोडलं माझ्या घराचं आणि सचिननी पण तोडलं.
बरं, काही सामान नेलं का त्यांनी तुमच्या इथलं? काही सामान चोरी गेला आहे का काही?
हो, सामान चोरीला गेलाय ना.
त्याची तक्रार केली होती?
सामान हो, याच्या आधी मी तक्रार केलेली आहे, चोरी गेलं बा म्हणून.
आणि आज जी दिलेली तक्रार ती कशी आहे?
आज सकाळी लहान काका धमकी देऊन गेले आणि मोठे काका इथे आले आणि रामेश्वर नितनवरे आणि मोरेश्वर नितनवरे, रामेश्वर नितनवरे सकाळी येऊन गेले आणि धमकी देऊन गेले माझ्या भावाला आणि मोरेश्वर नितनवरे आता दुपारी आले 12-12:30च्या दरम्यान आणि त्यांनी माझं सामान फेकलं आणि मला इथे राहू नको म्हणाले आणि माझा हक्क इथे आहे आणि आम्ही इथे राहणार असं त्यांनी करून मला बाहेर काढलं माझ्या सामानासकट.
काय मागणी काय आता तुमची?
मामाला आता माझ्या भावाला आणि मला न्याय द्यावा इथे, आम्हाला इथे राहायचं आहे, आम्ही 40 वर्षापासून इथेच राहतो. पोलिसांनी पण त्याच्यानंतर काही कारवाई केली नाही, तर कारवाई करण्यात यावी आणि मला न्याय द्यावा.
दादा, काय सांगाल तुम्ही इथं गेली 40-50 वर्षापासून राहता, ह्या कुटुंबाचा ह्या प्रॉपर्टीसाठी वाद आहे, तुम्ही नेमकं काय सांगा ते किती वर्षापासून इथं राहत होते?
मी नेमका इथे 50 वर्षापासून राहून राहिलो. माझा जन्म इथलाच आहे आणि मी बंडू मारुती झोडापे यांच्या मागच्या गल्लीमध्ये राहतो आणि हे ज्ञानेश्वर नितनवरे इथं कमसे कम 50 वर्ष झाले आहेत राहून राहिले तर, म्हणजे ह्या पूर्वीचा जन्म इथंच झाला आहे आणि हे घर म्हणजे ज्ञानेश्वर नितनवरेचंच आहे, फक्त त्याच्या वडिलाचं नाव आहे याच्यावर, बस, बाकी काही नाही.
ते लोक राहतात का दोघं भाऊ इथं?
ते इथं राहत नाही, ते तिकडले घर आहे अजून एक चंद्रभान नितनवरेचं, तिथं राहतात. ते त्यांनी आपल्या नावावर केलं आहे वाटते.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची विशेष बातमी. कोणी कोणाचे नाही, मात्र कायद्यामध्ये जे आहे ते हक्क आपल्याला मिळाले पाहिजे, यासाठी ज्ञानेश्वर नितनवरे यांचे 3 मुलं लढत आहे. मात्र त्यांच्या दोन्ही काकाला पुतण्याची किंमत नाही. काकांनी मात्र सदर घराचे वाटणीपत्र करून आपापल्या हिस्स्यावर राहून वाद मिटवला पाहिजे, कारण तसं होताना दिसत नाही. कारण वारसान हक्काने सर्वाचा अधिकार त्या प्रॉपर्टीवर आहे. तीच मागणी पुतण्यांची सुद्धा आहे. पण नेमके दोन्ही काका पुतण्यांना का त्रास देत आहेत हे सुद्धा कळणे योग्य नाही आहे. म्हणूनच पुतण्यांनी आपला पाऊल उचलत MIDC police स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे आणि त्यावर आता पोलिसांनी गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. मात्र पुतण्यांनी एक निर्धार केलेला आहे की आमच्या बापाची जागा आहे आणि आमच्या बापाचं घर आहे आणि आमच्या बापाच्याच घरावर आम्ही राहणार आहोत आणि आमचा जो अधिकार आहे तो आम्ही कायदेशीररित्या घेणार आहोत. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.